नमस्कार, मी प्रज्ञा करजोकर. सर्व प्रेक्षकांना Jai Maharashtra. आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून, ती म्हणजे विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सोळा जून पर्यंत पुढे जाण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जूनला लागणार आहे आणि या निकालामुळे अधिवेशन पुढे ढकलण्याची शक्यता वर्तवण्यात येते. याआधी दहा जूनला हे अधिवेशन सुरू होत होतं, मात्र आता निकालामुळे, लोकसभेच्या निकालामुळे हे अधिवेशन पुढे ढकलण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सोळा जून पर्यंत पुढे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. लोकसभा निवडणुकीचा निकाल हा चार जूनला लागणार आहे आणि त्यामुळे या निकाला निकालामुळे अधिवेशन पुढे ढकलण्याची शक्यता वर्तवण्यात येते. याआधी दहा जूनला हे अधिवेशन सुरू होत होतं, मात्र आता लोकसभा निवडणुकीच्या निकालामुळे हे अधिवेशन लांबण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर पावसाळी अधिवेशन करण्यात येत आहे. आपण बघितलं तर पावसाळी अधिवेशन दहा जूनला होणार होतं, पण आता हे पावसाळी अधिवेशन आपण बघितलं तर सोळा जूनला होणार आहे, कारण की आपण बघितलं तर लोकसभेची निवडणूक ही झालेली आहे आणि चार जूनला त्याचा निकाल लागणार लागणार आहे. आणि आपण बघितलं तर त्यानंतर ही दहा जूनला आपण म्हणतो पावसाळी अधिवेशन हे घेण्यात आलेलं होतं, पण एवढ्या घाई गडबडीमध्ये हे पावसाळी अधिवेशन होणार नाही, यासाठी आपण बघितलं तर हे पावसाळी अधिवेशन पुढे ढकलण्याची शक्यताही वाटत आहे.
जी
आणि यासाठी आपण बघितलं तर सल्लागार समितीची ही आयोजित करण्यात आलेली आहे.
जी जी
या बैठकीमध्ये तारीख ही निश्चित केली जाणार आहे की जे पावसाळी अधिवेशन आहे ते कोणत्या तारखेला घ्यायचं आहे, त्यावरती आता म्हणून सोळा जून जून पर्यंत हे पावसाळी अधिवेशन पुढे ढकलण्याची शक्यता आहे.
धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.